नगर जिल्ह्यातील आठ पालिकांसाठी दोन डिसेंबरला मतदान झाले. निवडणुकीनंतर ईव्हीएम मशीनची काटेकोर सुरक्षा ठेवली जात आहे. मंगळवारी दोन डिसेंबरला मतदान पार पडल्यानंतर रात्री उशिरा सर्व स्ट्रॉंग रूम सील बंद करण्यात आल्या. मतदानापासून पुढच्या अठरा दिवस या स्ट्रॉंग रूमची काटेकोर सुरक्षा ठेवली जात आहे. काही ठिकाणी सत्ताधारी व विरोधक हेही स्ट्रॉंग रूम बाहेर खडा पहारा देत आहेत. रविवारी संगमनेरमधील स्ट्रॉंग रूमचे कॅमेरे एक तास बंद राहिल्याने गोंधळ वाढला. उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण झाला. परंतु त्यानंतर प्रशासनाने या प्रकाराचा खुलासा केला. जिल्ह्यातील इतर स्ट्रॉंग रूमचीही डोळ्यात तेल घालून सुरक्षा सुरू आहे. संगमनेरमध्ये नेमकं काय झालं होतं, इतर पालिकांच्या ईव्हीएम स्ट्रॉंग रूमबाबत नेमकं काय सुरू आहे, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर नगरपालिकेसाठी मतदान झाल्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले. रविवारी या स्ट्रॉंग रूमवर नियंत्रण करणारे सीसीटीव्ही कॅमेरे एक तास बंद झाले. या प्रकारानंतर सत्ताधारी व विरोधक अशा दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. या प्रकारानंतर अनेक उमेदवारांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. संगमनेरातील एक ते पंधरा प्रभागातील ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये आठ आठ कॅमेऱ्याच्या दोन सेटच्या निगराणीखाली आहेत. या दोन सेटपैकी एक सेटची हार्ड डिस्क रविवारी बदलण्यात आली. मतमोजणी लांबल्यामुळे हा हार्ड डिस्कची कॅपॅसिटी संपत आली होती. त्यामुळे ही हार्ड डिस्क बदलणे प्रशासनाला गरजेचे होते. ही हार्ड डिस्क बदलली जाणार असल्याची माहिती सर्व प्रतिनिधी व शासकीय प्रतिनिधींना देण्यात आली होती. ही हार्ड डिस्क बदलत असताना कॅमेऱ्याच्या दुसऱ्या सेट मात्र विनाव्यत्यय सुरू होता. त्यात सर्व रेकॉर्डिंग सुरू होते. शिवाय स्ट्रॉंग रूम बाहेर लावलेल्या मोठ्या एलईडी स्क्रीनवरही सगळे चित्रण सुरू होते. लाईव्ह टेलिकास्टिंग सुरू होते, असे तहसीलदार धीरज मांजरे यांनी प्रसार माध्यमांना सांगितले. त्यानंतर पुढच्या एका तासात हार्ड डिस्क बसवली गेली, परंतु तरीही अफवा पसरल्या आणि गोंधळ उडाल्याचे सांगितले जात आहे. नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर, संगमनेर, राहाता, राहुरी, शिर्डी, शेवगाव, श्रीगोंदा व जामखेड या आठ नगरपालिकांमध्ये दोन डिसेंबरला मतदान पार पडले. अनेक ठिकाणी सायंकाळनंतरही रांगा कायम असल्याने मतदान रात्रीपर्यंत सुरू होते. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी, पोलीस अधिकारी आणि उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीत सर्व ईव्हीएम मशीन सील बंद करण्यात आले. त्याच दिवशी रात्री उशिरा हे ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये हलवण्यात आले. कोणत्या पालिकेसाठी स्ट्रॉंग रूम कोठे आहेत ते पाहू. जामखेड श्री नागेश्वर सामाजिक सभागृह, Shirdi Shri Saibaba I T I college, Sangamner Sahakar Maharshi Bhausaheb Santuji Thorat क्रीडा संकुल, राहुरी लोकनेते कैलासवासी रामदास पाटील धुमाळ महाविद्यालय, श्रीगोंदा शासकीय धान्य गोडाऊन, पेडगाव रस्ता, शेवगाव तहसील कार्यालय, राहता राहता नगरपालिका प्रशासकीय इमारत आणि श्रीरामपूर नवीन प्रशासकीय तहसील कार्यालय. प्रशासनाने निश्चित केलेल्या मतमोजणी केंद्रांच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूम्स भोवती चोवीस तास कठोर पहारा ठेवण्यात आला आहे. पहिला स्तर हा राज्य राखीव पोलीस दलाच्या एका सेक्शनचा समावेश असून त्यात दहा अंमलदार तैनात आहेत. दुसरा स्तर जिल्हा पोलीस दलाचे आठ अंमलदार आणि त्यांच्या देखरेखीसाठी दोन अधिकारी सतत कार्यरत आहेत. एकूण वीस जागांचा सुरक्षा बंदोबस्त प्रत्येक स्ट्रॉंग रूमला चोवीस तासासाठी उपलब्ध आहे. याशिवाय सुरक्षिततेसाठी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे, बॅरिकेटिंग आणि प्रवेशबंदी उपाययोजना करण्यात आल्या आहेत.
उमेदवारांच्या प्रतिनिधींना वेगळा प्रतीक्षा कक्ष देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. स्ट्रॉंग रूम परिसरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद ठेवण्यासाठी नोंद वहीची व्यवस्था करण्यात आली आहे. कोण कोण आला, कोण कोणत्या उद्देशाने आला त्याची तंतोतंत नोंद या वहीत केली जात आहे. संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दर चोवीस तासात किमान एकदा स्ट्रॉंग रूमला भेट देणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी यांनाही वेळोवेळी भेटीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ईव्हीएमला धोकादायक ठरू शकणाऱ्या उंदीर, घूस, पाण्याची गळती, आग यासारखे धोके टाळण्यासाठी स्ट्रॉंग रूमची खबरदारी घेण्यात आली आहे. सर्व स्ट्रॉंग रूम भोवती सीसीटीव्ही बसवण्यात आले आहेत. या कॅमेऱ्याचे लाईव्ह स्क्रीनवर पाहण्याची सुविधा आहे. उमेदवार प्रतिनिधींना हे पाहण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आठ राजपत्रित अधिकारी सुरक्षा व्यवस्थेवर लक्ष ठेवून आहेत. दररोज सकाळी आणि संध्याकाळी सर्व सीसीटीव्ही कॅमेरे सुरळीत चालू आहेत का, अग्निशामक यंत्रणा सुव्यवस्थित, बंदोबस्त, लॉक आदींचा अहवाल निर्णय अधिकाऱ्यांना देणे बंधनकारक आहे. त्यामुळे कोणताही धोका नसल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.